नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये इथे आता वॉर्डबॉयच्या वेशात येऊन राकेश अंजलीला मारण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरी आणि अर्णव दोघेजण राकेशला रंगेहात पकडतात. तर इथे अंजलीच्या जीवावरती उठणाऱ्या राकेशला ईश्वरीने चांगला धडा शिकवलेला असतो आणि त्याचं हे काळं कर्तृत्व इथे अर्णवला सुद्धा सांगितलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट घडलेली असते. तर इथे राकेशचा रुमाल हा गाडीच्या जवळ मोबाईल काढत असताना पडलेला असतो. राकेशचा रुमाल आता मामाच्या हाती लागलेला असतो आणि मामाने तो रुमाल अर्णवला दाखवताच तो रुमाल राकेशचा असल्याचं अर्णवला समजलेलं असतं. त्यामुळे इथे गाडीचे ब्रेक फेल करणारा गुन्हेगार राकेश असल्याचं अर्णवला समजताच त्याने बाहेरच भाड्याचे गुंड बोलावून इथे राकेशची चांगली धुलाई करत त्याचे हात पाय तोडायला सांगितलेले असतात. जो त्रास इथे अंजली आणि ईश्वरीला झाला तो त्रास त्या राकेशला सुद्धा झाला पाहिजे अशी आता अर्णवची इच्छा असते. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे गुंडांना पैसे देऊन इथे अर्णवने राकेशची चांगलीच धुलाई करायला सांगितलेली असते. त्याचे हात आणि पाय हे आता फ्रॅक्चर करायला सांगितलेले असतात. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अंजली, ईश्वरी आणि त्याचबरोबर ड्रायव्हर दादा तिघांचाही भीषण असा अपघात झालेला असतो. पण त्यातल्या त्यात इथे ईश्वरी आता हिंमत खूपच जास्त जोडते, कारण तिला अंजलीचा आणि बाळाचा जीव वाचवायचा असतो आणि ड्रायव्हर दादांनासुद्धा हॉस्पिटलला घेऊन जायचं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी आता कशीतरी हिंमत आपल्या इथे अंगामध्ये आणते. तिच्या अंगामध्ये 10 हत्तींचं बळ जणू काही संचारलेलं असतं. ती कशीबशी गाडीतून बाहेर पडते. डोक्याला हाताला इतका मार लागलेला असतो तरीसुद्धा येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना ती हात करून थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रेक्षकांनो, एकसुद्धा गाडी त्या रस्त्याला थांबायला तयार नसते. तर एक दादा आता गाडीतून उतरून बाजूला जाऊन फोनवरती बोलत असतात आणि त्या गाडीमध्ये चावी आता तशीच असते. ईश्वरी म्हणते की दादा मला माफ करा, इमर्जन्सी आहे म्हणून मी तुमची गाडी घेऊन जाते, पण काळजी करू नका, तुमची गाडी तुम्हाला नक्की मिळेल. त्यानंतर प्रेक्षकांनो, ईश्वरी आता स्वतः हळूहळू गाडी चालवत इथे अंजली आणि ड्रायव्हर दादा यांना सिटी हॉस्पिटलला घेऊन जाते. त्यानंतर ती तिथे असलेल्या वॉर्डबॉयला, नर्सला स्ट्रेचर घेऊन बोलावते आणि म्हणते की अंजली ताईंवरती ट्रीटमेंट सुरू करा, त्या प्रेग्नेंट आहेत, आमचा अपघात झाला आहे, त्यांना आणि बाळाला काहीसुद्धा होऊ देऊ नका, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते.
असं आता प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी त्या नर्सला वॉर्डबॉयला सांगते. त्यानंतर इथे ईश्वरीला भयंकर लागलेलं असतं, तिच्या डोक्याला हाताला मार लागलेला असतो, पण त्याच्यामधून ती आता नर्सला सांगते की तुम्ही माझ्या नवऱ्याचा नंबर घ्या आणि प्लीज त्यांना फोन करून सांगा की आमचा अपघात झाला आहे आणि आम्ही या हॉस्पिटलमध्ये आलो आहे, हे त्यांना प्लीज तुम्ही कळवा. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरीने नर्सला अर्णवचा मोबाईल नंबर दिलेला असतो आणि त्यानंतर ईश्वरी चक्कर येऊन पडलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो ईश्वरीला सुद्धा आता ॲडमिट करून घेतलं जातं आणि तिच्या डोक्याला हाताला पट्टी वगैरे केली जाते. तर इथे ड्रायव्हर दादासुद्धा सुखरूप असतात, त्यांच्यावरती सुद्धा ट्रीटमेंट केलेली असते. त्यानंतर अर्णवची मीटिंग झालेली असते. ईश्वरीने अर्णवला फोन केलेले असतात. तो फोन करत असतो पण ईश्वरी फोन उचलत नसते. तेव्हा बाजूने जाणाऱ्या एका माणसाला कळतं की या गाडीचा अपघात झालाय आणि कुणीतरी फोनसुद्धा करतंय. तेव्हा तो फोन उचलून सांगतो की इथे असलेल्या गाडीचा अपघात झालाय, मोबाईल गाडीमध्येच पडला होता, तुम्ही या आणि तुमचा मोबाईल घेऊन जा आणि गाडीची अवस्थासुद्धा बघा. तेव्हा अर्णव तिथे येतो, बघतो तर काय गाडीची अवस्था बिकट. गाडीची अवस्था बघून अर्णवला असं वाटत असतं की माझ्या माणसांची अवस्था काय झाली असेल. तेव्हा तो ईश्वरीचा मोबाईल घेतो. तेव्हा इथे तो माणूस म्हणतो की बाजूलाच इथे हॉस्पिटल आहे, मला असं वाटतंय तुमचे लोक तिथे ॲडमिट झाले असतील. तेवढ्यातच नर्सचा फोन येतो आणि ती म्हणते की मी नर्स बोलते सिटी हॉस्पिटलमधून, तुमचे पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, तुम्ही प्लीज लवकर या, तुमचा नंबर मला देण्यात आलेला आहे. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव आता हॉस्पिटलमध्ये येतो. तेव्हा समोरच तो आता अंजलीला बघतो. अंजलीला इथे लागलेलं असतं, तिची ट्रीटमेंट सुरू असते. तेव्हा अर्णवला पश्चाताप होतो. तो म्हणतो उगाच मी ताईला ह्या गाडीमधून पाठवलं, ताईला मी पाठवायला नको होतं. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव खूपच जास्त स्वतःवरती चिडलेला असतो. तो म्हणत असतो की ही ईश्वरी कुठे गेले, ईश्वरी का दिसत नाही आहे मला. आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो तिथे आता आजी वगैरे मामा सगळेजण आलेले असतात. तेव्हा अर्णव म्हणत असतो की आजी बघतेस ना तू, हे सगळं त्या मुलीमुळे झालंय. अगं अंजली ताईची अवस्था बघ, तरीसुद्धा मी म्हणालो होतो की ताईला मी डॉक्टरकडे घेऊन जाईन, तर ती म्हणाली की मी आहे ना, मी व्यवस्थितरित्या जबाबदारी घेईन. तेव्हा आजी म्हणते अरे चिंटू, गाडीचा अपघात झाला त्याच्यामध्ये ईश्वरीची काय चूक होती, गाडीचे ब्रेक फेल झाले होते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो अगं पण मग ती इथपर्यंत कशी काय पोचली, मला नर्सने सांगितलं. जेव्हा मी नर्सला विचारलं की दुसरी लेडीज कुठे आहे म्हणून, तर ती म्हणाली हो त्या तर आहेत ना, त्याच इथपर्यंत त्यांना गाडी चालवत चालवत घेऊन आल्या. तेव्हा प्रेक्षकांनो अर्णव म्हणत असतो की याचा अर्थ माझ्या ताईला इतकं लागलंय आणि मग त्या मुलीला कसं काय लागलं नाही, तिच्यामुळेच माझ्या ताईला इतकं लागलं असेल.
तुला नाही माहीत आजी ती मुलगी कशी आहे ते, तिच्यामुळे झाले हे सगळं. तेव्हा इथे आजी आता अर्णवच्या जोरदार थोबाडीत देते आणि म्हणते, अरे काय बोलतोय चिंटू, तुझं तुला तरी कळतंय का? अरे आज आपली अंजली इथे हॉस्पिटलमध्ये आहे, पण निदान सुखरूप आहे. डॉक्टरांनी सांगितलंय की बाळाला आणि अंजलीला काही झालेलं नाही आहे. अपघातामुळे ती फक्त वीक झाली, ती घाबरली, बाकी तिला काही झालेलं नाही आहे. बाळसुद्धा सुखरूप आहे आणि हे सगळं ईश्वरीमुळे. ज्या मुलीला तू दोष देतोयस ना, चल माझ्याबरोबर. तेव्हा इथे आजी अर्णवचा हात पकडते आणि त्यालासुद्धा आपल्याबरोबर घेऊन येते आणि म्हणते, बघ इकडे, आम्हाला नर्सने सांगितलं की कशा पद्धतीने ईश्वरी स्वतःला लागलेला असताना सुद्धा स्वतः गाडी चालवत त्या लोकांना हॉस्पिटलला घेऊन आली. कळतंय का तुला? बघ इथे आहे ईश्वरीकडे बघ, तिला डोक्याला लागलेलं नाही आहे, तिला हाताला लागलेलं नाही आहे. अरे तीसुद्धा नंतर बेशुद्ध झाली. जेव्हा ईश्वरी अंजलीला हॉस्पिटलमध्ये घेऊन आली, ड्रायव्हरला हॉस्पिटलमध्ये आणलं, त्यानंतर ती बिचारी बेशुद्ध होऊन खाली पडली असं मला नर्सने सांगितलं बाहेरच. कळतंय तुला? हे बघ ईश्वरीची अवस्था बघ. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला बघितल्यानंतर अर्णवच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते, कारण ईश्वरीला सुद्धा खूप लागलेलं असतं. पण प्रेक्षकांनो, तरीसुद्धा ईश्वरी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता सगळ्यात आधी ती हॉस्पिटलमध्ये अंजलीला घेऊन येते. तेव्हा इथे आजी म्हणत असते, तुला माहिती आहे का, अरे अपघात होत असताना सुद्धा ईश्वरीने तुला फोन केला होता आणि त्यानंतरला सुद्धा तिने तुला फोन करायला सांगितलं नर्सला. अरे इतकं मोठं धाडस केलं त्या पोरीने, त्याचं तुला काहीच वाटत नाही आहे? तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला आता चांगला धडा शिकवलेला असतो आजीने, चांगले खडे बोल सुनावलेले असतात. त्यानंतर इथे राकेशला ते गुंड माणसं घेऊन गेलेले असतात आणि तेव्हा राकेशची तिथे धुलाई केलेली असते. त्याला सांगितलेलं असतं की उद्याच्या उद्या सकाळी आम्हाला आमचे उरलेले पैसे पाहिजे, कळलं का? तेव्हा राकेश म्हणतो, हो दादा हो, उद्याच्या उद्या पैसे देतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता वल्लरीने राकेशला फोन केलेले असतात की अंजलीचा अपघात झालाय, लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या. तेव्हा इथे राकेश म्हणतो, अंजलीचा अपघात कसा काय झाला? तेव्हा ती म्हणते, काही माहिती नाही, गाडीचे ब्रेक फेल झाले होते. तेव्हा सगळेजण आता ड्रायव्हरला बघायला जातात. तेव्हा इथे सगळेजण अंजलीचं कौतुक करत असतात की बाळसुद्धा सुखरूप आहे आणि तीसुद्धा. पण सगळ्यात जास्त कौतुक ईश्वरीच्या धाडसाचं होत असतं. ईश्वरीने इथे तीन तीन माणसाचा जीव वाचवलेला असतो, ड्रायव्हर, बाळ आणि अंजली. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवचा राग आता निघून गेलेला असतो, कारण इथे कशा पद्धतीने ईश्वरीने अंजलीचा जीव वाचवला हे त्याला समजलेलं असतं. तेव्हा राकेश वल्लरीला फोन करतो आणि म्हणतो, मामी काय झालं? अहो इतके मिस कॉल का फोन करत होता तुम्ही? तेव्हा वल्लरी म्हणते, अहो जावई बापू कुठे आहात, कुठे तुम्ही? अंजली हॉस्पिटलमध्ये आहे, अपघात झाला तिचा. तो म्हणतो, कसं काय? तेव्हा ती म्हणत असते, हॉस्पिटलला जात होती ती आणि गाडीचे ब्रेक फेल झाले, तेव्हा त्यांचा अपघात झाला आहे, सिटी हॉस्पिटलमध्ये आहे ती, लवकर या, तुम्हाला काही काळजी आहे की नाही तिची? तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश धावत पळत येतो. बघतो तर काय, अंजली अजूनही पूर्णपणे शुद्धीवरती आलेली नसते. तेव्हा प्रेक्षकांनो, आता सगळेजण बाजूला झालेले असतात. तेव्हा राकेश म्हणत असतो, या मूर्ख बाईला काय गरज होती याच गाडीमधून जायची? आता मला इथे खरं तर अर्णवला बघायचं होतं, ते सुद्धा मेलेलं. आणि ही बाई आहे ना, कधीच मला माझ्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होऊ द्यायची नाही आहे. तेव्हा इथे राकेशला आता खूपच जास्त राग आलेला असतो, ते म्हणजे अंजलीचा, की का तू इथे गाडीमध्ये बसलीस, का माझा प्लॅन सक्सेसफुल होऊ दिला नाहीस? म्हणून इथे राकेश आता हळूच ईश्वरीचा राग आता अंजलीवरती काढत असतो. तो एका बाजूला जातो आणि वॉर्ड बॉयचं शर्ट आणि टोपी घालतो आणि पुन्हा तो त्या वॉर्डमध्ये येतो आणि CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसू नये म्हणून तो पाठ करून आता उभा राहिलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, वॉर्ड बॉयच्या वेशामध्ये येऊन इथे आता राकेश अंजलीच्या ऑक्सिजनवरती पाय देतो आणि उभा राहतो. तेव्हा इथे ऑक्सिजन जे काही पाईप असतो तो त्याने हळूच कापून टाकलेला असतो आणि तेव्हा प्रेक्षकांनो, तिला आता ऑक्सिजन सप्लाय होणार नाही आणि तिचा जीव गुदमरून ती मरून जाईल असं आता त्याला वाटत असतं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, त्या ठिकाणी आता ईश्वरी आलेली असते. ईश्वरीला धक्का देऊन तो आता पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरी म्हणत असते, कोण आहेस तू? आणि ती आता त्याच्या मागे जाऊन त्याला बघण्याचा प्रयत्न करते, तर तो राकेश असतो. ही गोष्ट तिने बघितलेली असते. राकेशला तिने ओळखलेला असतो त्याच्या डोळ्यावरून. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, तिला असं वाटतं की राकेश इथे आला होता, पण त्याने अंजलीताईंबरोबर काय केलं असेल? ती आता ऑक्सिजन वगैरे बघते, पण जेव्हा ती खाली बघते तर ऑक्सिजनचा जी वायर असते, जो पाईप असतो, तो आता कट करण्यात आलेला असतो. तेव्हा ती लगेचच इथे डॉक्टर नर्स यांना बोलावते आणि सांगते की ही वायर कशी कट झाली मला माहिती नाही, पण तुम्ही लवकरात लवकर प्लीज दुसरं ऑक्सिजन लावा. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, घडलेला प्रकार इथे ईश्वरी अर्णवला सांगते की इथे राकेश आला होता आणि तो अंजलीताईंना मारण्याचा प्रयत्न करत होता, त्याने ऑक्सिजन इथे कापून टाकलं होतं. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णवला त्याचा खूपच जास्त राग येतो. तो म्हणतो, आता त्याला सोडणार नाही आहे. आणि इथे मामा येतात आणि म्हणतात, अरे अर्णव, मी जेव्हा बाहेर आलो ना तेव्हा तुझी गाडी उभी असते, तिथे हा रुमाल पडला होता, हा रुमाल तुझा आहे का? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की नाही, हा रुमाल अर्णव सरांचा नाही आहे. अर्णव म्हणतो, मला सुद्धा माहिती आहे हा रुमाल माझा नाही आहे, मग तिथे कुणाचा रुमाल पडला होता? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, त्याचाच ज्याने या गाडीचे ब्रेक फेल केलेले आहेत. हा रुमाल तुम्ही नीट बघा, हा रुमाल अंजलीताईंनी राकेशसाठी खरेदी केला आहे, त्याच्यावरती आरसुद्धा आहे, बरोबर ना? तेव्हा मला असं वाटतं हे काम राकेशनेच केलेलं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, खरं तर प्लॅन होता मला मारण्याचा, पण इथे ताईवरती सगळं काही आलं, कारण का ही गाडी मी घेऊन जाणार होतो हे राकेशला माहिती होतं आणि अंजलीताई या गाडीतून जाईल त्याला कधीच वाटलं नव्हतं, म्हणूनच कदाचित त्याने माझ्या गाडीचे ब्रेक मला मारण्यासाठी केले होते फेल, पण ती गाडी तुम्ही लोकं घेऊन गेलात.
तेव्हा माझ्या ताईला इतका त्रास झाला या सगळ्या गोष्टींमुळे आणि तुलासुद्धा सोडणार नाही आहे मी त्या राकेशला. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अंजलीच्या जीवावरती उठणाऱ्या राकेशला अर्णवने आता चांगला धडा शिकवत इथे भाड्याचे गुंड बोलावलेले असतात. भाड्याचे गुंड बोलावून त्यांना हवे तेवढे पैसे खाणंपिणं दिलेलं असतं आणि अर्णव आता त्या माणसाचा फोटो दाखवतो. या माणसाला बघायचं आणि जिथे दिसेल ना तिथे त्याला इतका मारायचा की त्याचे दोन्ही हात दोन्ही पाय तोडून टाकायचे. बेडरेस्ट झाला पाहिजे तो कितीतरी महिने, अशा पद्धतीने त्याला मारायचा, त्याला ठार मारायचा नाही. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवने सुपारी दिलेले गुंड लोक राकेशचा पाठलाग करत असतात, त्याला सतत फॉलो करत असतात आणि जेव्हा त्यांना राकेश आता एका तावडीत सापडतो तेव्हा इथे राकेशला त्यांनी बेदम मारलेलं असतं, त्याचं तोंड फोडलेलं असतं, त्याचे हात तोडलेले असतात, त्याचे पाय तोडलेले असतात. इथे आता राकेशचा चांगला त्यांनी किस काढल्यानंतर त्याला आता हॉस्पिटलमध्ये नेऊन टाकण्यात आलेलं असतं. हॉस्पिटलच्या बाहेर आता राकेशला नेऊन फेकून देतात. तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशची ही धुलाई केल्यानंतर राकेशला आता उठता बसता अजिबात येत नसतं. तो लोकांना म्हणत असतो की प्लीज माझी मदत करा, प्लीज मला निदान हॉस्पिटलमध्ये तरी घेऊन जा, माझ्यावरती ट्रीटमेंट करू द्या, असं त्याचं म्हणणं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, अर्णव तिथे येतो आणि म्हणतो, अरे जीजू तुम्ही इथे? तेव्हा अर्णव म्हणतो की अरे तुम्ही इथे कसे काय आणि असे पडलात का? तेव्हा इथे राकेश म्हणतो, हे सगळं तूच केलेस ना अर्णव, खरं बोल. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, हो माझी अवस्था करायची होती ना अशी, पण इथे तुझ्या बॅडलकने त्या ठिकाणी माझंच कुटुंब होतं. जी अवस्था कदाचित माझी होणार होती ती माझ्या बहिणीची, बायकोची आणि ड्रायव्हरची झाली, पण त्याची शिक्षा तुला मिळायला हवी ना. तुला मला या अवस्थेमध्ये बघायचं होतं, मला तुला या अवस्थेत बघायचं होतं आणि म्हणून मी जशाच तसं केलं. तुलासुद्धा गुंड भाड्याने घेऊन मारायची खूप सवय आहे ना, मग आता कसं वाटलं जेव्हा मी डब्बल पैसे देऊन तुला डब्बल त्या गुंडांना मारायला सांगितलं तेव्हा तुला छान वाटलं असेल ना? यापुढे जर पुन्हा माझ्या गाडीचे ब्रेक कधी फेल केलेस किंवा माझ्या ताईला, बायकोला, माझ्या घरातली कुठल्याही व्यक्तीला त्रास देण्याचा प्रयत्न केलास तर माझ्यापेक्षा वाईट कोणीच नसेल, कळलं का तुला? त्यामुळे प्रेक्षकांनो, अशा रीतीने राकेशला धडा शिकवण्यासाठी रुमालावरून अर्णवने ओळखलेलं असतं की खरा गुन्हेगार राकेश आहे आणि म्हणूनच त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळावी म्हणून अर्णवने आता चांगले भाड्याचे दणकट असे गुंड बोलावून त्याची चांगली धुलाई करत त्याला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा दिलेली असते.